हिंजवडीसह परिसरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून कठोर पावले उचलली जात आहेत. त्या अनुषंगाने हिंजवडी परिसरातील अतिक्रमणांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. या भागातील अतिक्रमण संदर्भात सर्वेक्षण सुरू असून संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे. हिंजवडी, माण, मारुंजे भागातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने पीएमआरडीएसह इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून संयुक्त मोहीम हाती घेण्यात आली आहे. माण गावातील गट क्रमांक एकशे सहासष्ट मधील ओढे नाल्याभोवती असलेल्या अठ्ठावीस बांधकामांचे अतिक्रमण काढण्यात आले. यासह विप्रो सर्कल परिसरातील माऊली हॉटेलवरचे अतिक्रमणही काढले. संबंधित कारवाई पीएमआरडीए, एमआयडीसीसह इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात आली. वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी या उद्देशाने अतिक्रमणधारकांचा सर्वे करण्यात येत असून त्यांना नोटिसा बजावण्यात येणार आहे. त्यामुळे हिंजवडीसह परिसरातील अतिक्रमणधारकांनी स्वतः आपली अतिक्रमणे काढून घेत प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन पीएमआरडीएचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश मस्के, पोलीस अधीक्षक तथा दक्षता अधिकारी अमोल झेंडे यांनी केले आहे. कोणतेही बांधकाम करताना पीएमआरडीएची पूर्व परवानगी घेऊनच करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.